उघडल्या, विशी दडपा उघडल्या.
उघडल्या विसी उघडल्या.
माझ्या भंडाऱ्याचा मालक
मनग्याने मालक
हात गेला निघून, हात गेला निघून.
त्याला विसीला लागल्या. हा हो.
बा रीतीनं कवळा भंडारा पिवळा चमत्कार करणारा भक्ताला पावणारा मनग्याने
देवा म्हणजे रीती करण्या गड्या चायला वाटवे हात देवाने घातला आणि विसी दडप गुरुच्या बाळा विद्याच्या जोरावर देवाने भंडारा काढला.
देवा मक्षिदाचं नाव घेतलं त्या जाग्याला स्वतः मात्र हिशी धडपा लागल्या, दारे उघडायला त्या जाग्याला
देव आत गेला होत्या तशा विसी धडपा लागायला.
लागल्या आणि स्वतः मात्र देव मनग्याने आतल्या बाजूला गेला आणि गेल्यानंतर समजा काय झालं त्या जाग्याला.
हा राजा मीरा साहेबाचा नेम कसा होता पहिल्या सत्य योगाला 5 वाजल्या की गायवर बसणार राजा मीरा साहेब शहरात हवाखान्याला फिरत होता.
होय, आणि पेरात असताना स्वतः मात्र त्यावेळेला मनग्याने गाठ पडला त्या जाग्याला.
राजाला देऊ नजर पडायला एवढ्या राजाच्या जवळ देव जाया लवरिक.
राजाच्या जवळ देव गेला त्या जागेला स्वतः मात्र संपा लागले होते काय घडायला.
रासरी मारा धनी साब सरकार मला पाठशी धरावर आहे.
मला पाठीशी धरा, माझं भाऊ लागल्या तर मला मारायला यायला, मला धरून न्यायला.
वादी मागल्या अंगाला आहेत म्हणल्यानंतर देवाच्या गळ्यात राजाला लिंग दिसलं.
देवाच्या गळ्यात मनग्यानीच्या लिंग दिसले देवा मिराज साहेबाला. मिराज राजा लागला होता बोलायला, बाबा रे तू तर जातीनं लिंगायत आहे या जाग्याला,
हा या तिचा वाणी लिंगायचं धनी मी प्रत्येक गुरुवारी गाय जबा करणार, खरकान मस्कान खाणार.
कारकार मस्कान खाणार आणि तुझं माझे कसे पटणार, मी तुझी न्याय कशी मोडणार म्हटल्यानंतर.
वर राजाला देव लागला बोलायला. पारसी धरण्याचे कारण चौघ बंधू वादी झाल्यात मला.
असं म्हटल्यानंतर स्वतः मात्र संपा लागले होतं काय घडायला.
एवढ्या गा देवा म्हणजे राजाला कळकळ देवाची यायला विक.
मनग्यान सिदाची मिराज साहेबाला कळकळ आली. कळकळ आल्यानंतर मनग्यानीला म्हटला, बाबा रे
राजा पहिल्या सत्ययोगाला काय म्हणला, पोटचं धरून बरं पाठीशी धरावं.
संपा आता उलट झाले सगळे.
होय होय होय.
हा चला पुढे घ्या.
एवढ्या गा देवा मनगेलीला कसा पाठीची धराय राजा मीरा साहेबांना अंगुळ सवल्यान करायला.
हे देवा त्यावेळेला मिराज साहेबाने आंघोळ सवळ्यान केली त्या जाग्याला स्वतः मात्र लागले होते काय घडायला.
देवा मनगेलीला पाठीशी धरलं. एवढ्या चौघ बंधू त्या भोंगिऱ्याच्या तोंडाला आलं.
पहिलं सतयुगामध्ये आता म्हणजे या 10-15 वर्षात काल बदलला, माणसं सत्याच्या पाठीमागे राहत होती त्या जाग्याला आणि आता कलियुगाचे वारे लागले यात्री ठिकाणाला व्हायला.
होय होय. हा चौघ बंधू भोंगिऱ्याच्या तोंडाला आलं. दादा मनगेने आता इथं होता, दादा मागे नाही गेलेला, दादा मोरे गेलाय.
दादा मोर गेलाय असं म्हटल्यानंतर स्वतः मात्र त्या जाग्याला
हा.
होय.
एवढ्यात गा देवा फुडल्या चांगला चौघ बंधू ती सुद्धा गुरुची बाळ होती भुंगिऱ्यातनं घोड्या सोडायला.
आणि बुगड्यात नाही सोडली त्या जाग्याला.
एवढं कळलं कुणाला गा, एवढं कळलं
कुणाला?